रामकृष्णहरी मंडळी स्वामी समर्थ वर्षातील बाराही महिन्यामध्ये शिवरात्री येत असते त्यापैकी फेब्रुवारी महिन्यामध्ये जी येते ती महाशिवरात्री ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते या दिवशी भगवान शिवांचा विवाह देवी पार्वतीशी झाला होता महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव व त्यांची पत्नी पार्वतीची पूजा केली जाते हे व्रत पाळताना आपण दिवसभर पूजा करतो महाशिवरात्रीचा हा पवित्र सण भारतासह जगभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो यंदा पंचांगानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे या दिवशी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये सेवा व उपासना करायच्या आहेत काही उपाय करायचे आहेत असाच एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे या उपायामध्ये तुम्हाला अशा काही झाडांना स्पर्श करायचा आहे या झाडांना तुम्ही स्पर्श केल्यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी कृपा होईल तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल असा हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी कधी करायचा आहे कोणत्या वेळेस करायचा आहे या झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेलायकनलाही क्लिक करा त्यामुळे जेव्हाही कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून एक पण व्हिडिओ मिस होणार नाही महाशिवरात्रीचा हा सण दोन महत्त्वाच्या कारणांमुळे खास आहे या तिथीला महादेवाने देवी पार्वतीसोबत विवाह केला होता दुसऱ्या मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव प्रथमच प्रकट झाले होते शिव हे ज्योतिर्लिंगाच्या रूपामध्ये प्रकट झाले महाशिवरात्रीच्या दिवशीच च चौसष्ट वेगवेगळ्या ठिकाणचे शिवलिंगाचे दर्शन झालं या दिवशी महादेवांची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात अशी मान्यता आहे देवांचे देव महादेव हे शंकर महेश महाकाल शिव भोलेनाथ अशा विविध नावांनी पूजले जातात भोलेनाथ हे नावाप्रमाणे साधे भोळे आहेत साधे जल अर्पण केले तरी ते प्रसन्न होतात असे असले तरी देखील महाशिवरात्रीला महादेवांची विशेष पूजा केली पाहिजे महाशिवरात्रीला विधिवत केलेली पूजा ही अनेक पटीने देते मान्यतेनुसार या दिवशी पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये महादेवांचा साक्षात वास असतो त्यामुळे या दिवशी केलेल्या पूजेचं विशेष महत्व असतं त्यानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी करून महादेवांसमोर व्रताचा संकल्प घ्या या दिवशी पांढरे परिधान करा सुरुवातीला सूर्यदेवाला जर अर्घ म्हणून अर्पण करा या दिवशी तुम्हाला शक्य असल्यास निर्जला व्रत करा किंवा तुम्ही फलहार घेऊन सुद्धा हे व्रत करू शकता अगदी ज्यांना व्रत करणं शक्य नाही त्यांनी ओम नम शिवाय या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल तरी देखील व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकतं महादेवांची पूजा करताना सर्वप्रथम महादेवांना पंचामृताने स्नान घाला तसेच चंदनाचा टिळक लावत बेलपत्र भांग आणि धोत्र्याचं फुल अर्पण करा बेलाची पाणी अर्पण करा या दिवशी महादेवांची विधिवत पूजा कशी करायचं आहे याचा व्हिडिओ आपण सवजतर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ पाहून तुम्ही जी काही शुभ मुहूर्तावरती महादेवांची पूजा करायची आहे तर ती योग्य मुहूर्तावरती योग्य पद्धतीने करू शकता त्यामध्ये डिटेल माहिती दिलेली आहे त्यानंतर सर्वात शेवटी आरती करत असताना आपण देवांना खिरीचा किंवा नैवेद्य दाखवू शकतो त्यानंतर सेवा झाल्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला अशा काही झाडांना स्पर्श करायचा आहे याविषयी माहिती आपण जाणून घेऊया धार्मिक श्रद्धे च्या आधारे अशी काही झाडं आहे जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्वाची मानली जातात आज अशाच पाच झाडांबद्दल आपण माहिती पाहणार आहोत असं म्हणतात की या पाच झाडांची पूजा केल्यास तुम्ही श्रीमंत व समृद्ध आयुष्य जगू शकता बघा रोजच्या या धावपळीच्या युगामध्ये आपल्याला रोजचं या झाडांचं पूजन करणं शक्य होत नाही परंतु काही विशिष्ट तिथीवरती आपण या झाडांची पूजा सेवा उपासना केल्यामुळे आपल्याला त्याचं फळ जे असतं तर ते मिळत असतं आपल्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होत असतं महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या पहिल्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचं आहे ते म्हणजे धोत्र्याचं झाड या धोत्र्याच्या झाडाचं फळ किंवा फूल तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे बघा महादेवांना धोत्र्याचं फळ असेल फूल असेल बेलाची पानं भांग अर्पण केलं जातं असं केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात आणि संपूर्ण पूजेमध्ये धोत्र्याचं फळ किंवा फूल असणं अनिवार्य असतं हे धोत्र्याचं फळ किंवा फूल तुम्हाला तुमच्या देवघरातील शिवलिंगावरती अर्पण करू शकता किंवा जर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी जवळ असलेल्या महादेवांच्या मंदिरामध्ये जाणं शक्य झालं तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे फळ किंवा धोत्र्याचं फुल महादेवांना अर्पण करू शकता महादेवांच्या पूजेमध्ये धोत्रेच्या फुलाला अत्यंत महत्व आहे हे धोत्र्याचं फुल महादेवांना अर्पण केल्यामुळे तुमची रखडलेली कामे देखील पूर्ण होतात धोत्र्याचं फुल महादेवांना अर्पण करण्यामागे एक पौराणिक कथा देखील आहे असं म्हटलं जातं की समुद्रमंथनाच्या वेळेस काही वस्तू बाहेर आल्या होत्या आणि त्यावेळेस देव आणि दानवांमध्ये त्यावरून वाद झाले होते काही गोष्टी देवानी वाटून घेतल्या काही गोष्टी दानवानी वाटून घेतल्या पण ज्यावेळेस समुद्रमंथनातून हालहाल नावाचं विष बाहेर पडलं त्यावेळेस मात्र देव आणि दैत्य दोघापैकीही कोणीही हे विष प्राशन करण्यासाठी तयार नव्हतं त्यावेळेस देव आणि दैत्य हे विष घेऊन महादेवांजवळ गेले महादेवांनी संपूर्ण सृष्टीचं रक्षण करण्यासाठी या विषाचं प्राशन केलं आणि आपल्या घशामध्ये हे विष सामावून घेतलं अतिशय विषारी असलेलं हे विष प्राशन केल्यामुळे महादेवांना त्याचा त्रास होऊ लागला आणि ते बेशुद्ध पडले त्यांना शुद्धीत आणण्यासाठी देव आणि दैत्यांनी दे अनेक प्रयत्न केले आणि त्यानंतर ते त्यांच्या माथ्यावरती ज्यावेळेस भांग आणि धोत्र्याचं फुल अर्पण केलं गेलं त्यावेळेस महादेवांना शुद्ध आली तेव्हापासून महादेवांच्या पिंडीवरती भांग किंवा त्यानंतर धोत्र्याचं फूल किंवा फळ हे अर्पण केलं जातं याशिवाय धोत्र्याचं फूल महादेवांना अर्पण कर पौराणिक कथा आहे बघा अशी मान्यता आहे की महादेव जे आहे तर ते कैलास पर्वतावरती ध्यान तपश्चर्या करत असतात आणि कैलास पर्वतावरती असलेली थंडी त्या थंडीमध्ये त्यांना थोडासा उबदारपणा लाभावा यासाठी त्यांना भांग आणि धोत्र्याचं फूल हे अर्पण केलं जातं त्यामुळे त्यांना तिथल्या थंडीमध्ये थोड्याशा उबदारपणा मिळते म्हणूनच याचं महत्व आणखीनच वाढलेलं आहे बघा महाशिवरात्रीच्या दिवशी या धोत्र्याच्या फुलाच्या फळाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करून मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि ही इच्छा व्यक्त करत असताना महादेवांना ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे असे केल्याने आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या पैशासंबंधीच्या समस्या ज्या काही असतील तुमच्या घरामध्ये तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदायला लागेल महादेवांची विशेष कृपा तुमच्या घरावरती राहील या झाडाचं तुम्हाला विशेष पूजन देखील करायचं आहे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे धूप ओवाळून घ्यायचं आहे आणि शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा देखील या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे असं केल्यामुळे तुमच्यातली कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते अशी देखील मान्यता आहे त्यानंतरच्या दुसऱ्या झाडाला तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करायचं आहे ते झाड म्हणजे शमीचं झाड दाड़। शमीच्या झाडामध्ये भगवान शिवशंकरांचा वास असतो अशी देखील मान्यता आहे शमीच्या झाडाखाली भगवान शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता म्हणून शमीच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र पूजनीय मानलं जातं या दिवशी तुम्हाला म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी एक ताट तयार करायचं आहे या ताटामध्ये कलश पाणी घ्यायचं आहे या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा कच्चं दूध टाकायचं आहे त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फुलं एक धूप दीप घ्यायचं आहे आणि हे ताट घेऊन तुम्हाला शमीच्या झाडाजवळ जायचं आहे तिथे गेल्यानंतर या झाडाचं पंचोपचार पूजन करायचं आहे या झाडाला स्पर्श करून तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे धूप ओवाळून घ्यायची आहे आणि जो शुद्ध गाईच्या धुपाचा दिवा या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे असं केल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते महादेवांची विशेष कृपा तुम्हाला प्राप्त होते बघा साक्षात महादेवांचा वास असलेल्या शमीच्या झाडाची पूजा केल्याने त्यामध्ये दे असलेल्या देवी आपल्याला आशीर्वाद लाभतात आणि आपल्या इच्छेची पूर्तता होते यासोबतच शमीच्या झाडाची पाने देखील आपल्याला देवघरातील शिवलिंगाला अर्पण करायची आहेत कारण की एक शमीचं पान हे दहा बेलपत्रासमान असतं त्यामुळे जर तुम्हाला शमीची पानं मिळाली तर नक्कीच तुम्ही ती अर्पण करायला विसरू नका हिंदू धर्मामध्ये शमीचं झाड हे अत्यंत पवित्र पूजनीय मानलं जातं कारण भगवान रामाने ज्यावेळेस रावणाचा वध केला होता वध करून आल्यानंतर सगळ्यात आधी त्यांनी शमीच्या झाडाची पूजा केली होती दुसऱ्या कथेनुसार ज्यावेळेस पांडव वनवासात गेले त्यावेळेस ते त्यांनी त्यांची शत्रही शमीच्या झाडामागे लपवून ठेवली होती म्हणूनच शमीच्या झाडाला अनन्यसाधारण साधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि शमीचं झाड हे अत्यंत पूजनीय मानलं गेलं आहे शमीच्या झाडाची पूजा केल्याने मोक्षप्राप्ती मिळते आणि जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते अशी देखील मान्यता आहे शमीचं झाड हे वाईट शक्तीविरुद्ध एक ढालीसारखं काम करतं म्हणून जर शक्य असेल तर शमीचं एखादं छोटंसं रोपट आपल्या घराच्या अंगण्यामध्ये असावं शमीच्या झाडाची पानं ही नकारात्मक शक्ती खेचून घेतात आणि घर गहर आणि घरातल्या सर्व व्यक्तींचं संरक्षण करतात शमीच्या झाडाची पूजा केल्याने संतती प्राप्ती होते त्यामुळे ज्या स्त्रियांना बऱ्याच वर्षापासून मूलबाळ होत नाही त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शमीच्या झाडाचे पूजन केल्यामुळे त्यांना मूलबाळ होऊ शकतं संतती प्राप्ती होते यासोबतच शमीच्या झाडाची पूजा केल्याने चांगलं आरोग्य लाभतं त्यासोबतच धनधान्य सुखसमृद्धी कशाशीही कमतरता राहत नाही शमीच्या झाडाला अर्पण केलेलं पाणी पिल्याने तुम्हाला चांगलं आरोग्य लाभतं तुमच्या सर्व शारीरिक व्याधी संपूर्णपणे नष्ट होतात आर्थिक भरभराटीसाठी घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी शमीच्या झाडाला तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे जितकं महत्व तुळशीच्या पूजनाला आहे तितकंच महत्व शमीच्या झाडाच्या पूजनाला देखील आहे त्यामुळे रोज शक्य असेल तर किमान महाशिवरात्रीच्या दिवशी तरी तुम्हाला या झाडाचं विशेष पूजन करून देवी लक्ष्मीचा सुद्धा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाला स्पर्श आहे बघा महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्राचे किती महत्व आहे हे वेगळं सांगायला नको हिंदू धर्मामध्ये बेलाचं झाड हे एक आवश्यक आणि दैवी झाड मान जातं विशेषतः भगवान शिवशंकरांना बेलाचं झाडे अतिशय प्रिय आहे बघा बेलाचं पान म्हणजेच त्रिफळा पान ज्यामध्ये भगवान शिव ब्रह्मा आणि विष्णू यांचा वास असतो अशी देखील मान्यता आहे जे आहे तर ते ब्रह्मा विष्णू महेश यांच्या तीन डोळ्यांचं सूचित करतात हे तीन डोळे म्हणजेच बुद्धी ज्ञान आणि निर्णय क्षमता अशी मान्यता देखील आहे शिव महापुराणामध्ये बेलाच्या झाडाचं पूजेचं विशेष महत्व सांगितलं जातं बघा बेलाच्या झाडाचं पूजन फक्त मानवच नाही तर देवी देवताही करतात इतकं महत्व बेलाच्या झाडाला आहे पुराणानुसार जो कोणी भक्तिभावाने बेलपत्र महादेवांना अर्पण करतो त्याची सर्व संकटे दुःख महादेव दूर करतात बेलाचं पान हे महादेवांची ऊर्जा आपल्याकडे आकर्षित करत असतं त्यामुळेच तुम्हाला नोकरी व्यवसायाविषयी काही समस्या असतील म्हणजे नोकरी प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर बेलाची झाडाची पूजा केल्याने तुम्हाला नोकरी प्राप्तीचे योग जुळून येतात तसेच अकाली मृत्यूपासून सुद्धा आपलं रक्षण होतं यासाठी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या सुद्धा पूजन करायचं आहे महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाचं पूजन करत असताना थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत ह्या अक्षदा अखंड घ्यायच्या आहेत अक्षदा तुम्हाला बेलाच्या झाडाला अर्पण करायचे आहेत त्यानंतर शुद्ध गायच्या तुपाचा एक दिवा प्रचलित करायचा आहे या दिव्यामध्ये दोन वाती असाव्यात आणि हा दिवा जो आहे तर तो बेलाच्या झाडाला तुम्हाला प्रचलित करून तुमची इच्छा जी आहे तर ती मनोमन व्यक्त करायची आहे त्यानंतर बेलाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत यानंतरचं जे पवित्र झाड आहे तर ते म्हणजे औदुंबर अर्थात उंबराचं झाड या उंबराच्या झाडाचा आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी विशेष पूजन करायचं आहे औदुंबराचे झाड हे दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे हिरण्य कशिपीचा ज्यावेळेस नरसिंहा अवतारामध्ये श्रीहरी विष्णूने वध केला होता तेव्हा त्यांच्या नखाची आग जी आहे तर ती उंबराच्या झाडाच्या पानाच्या रसामुळे शांत झाली होती म्हणूनच उमराच्या झाडाचं जो कोणी पूजन करतो त्याला श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होता त्यांच्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर सदैव नांदायला सुरुवात होते या झाडाचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे आणि जो कोणी नित्य ने माने या झाडांचं पूजन करतो त्यांच्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा मजबूत होतो शुक्र ग्रह म्हटलं की धनसंपत्तीशी त्याचा संबंध येतो आणि या झाडाचं नियमित पूजन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही जर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य असेल पैशाच्या समस्या राहत असतील तर तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी नियमितपणे औदुंबराच्या झाडाची पूजन करावं त्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेल्या सर्व आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतात अशी देखील मान्यता आहे त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला उमराच्या झाडाचं विशेष पूजन करायचं आहे उमराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या देखील होम हवनामध्ये दे वापरल्या जातात इतकं महत्त्व उमराच्या झाडाला आहे ओम शं शुक्राय नमः या मंत्राचा जप करत एक एक उमराची काडी जी आहे तर ती यज्ञ हवन कुंडामध्ये अर्पण केल्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेले दुःख आणि दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन ऐश्वर्यप्राप्ती होते त्यामुळे शक्य असल्यास महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला उमराच्या झाडाला स्पर्श करायचा आहे उमराच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे तिथे एक शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत या प्रदक्षिणा घालत असताना अवधूत चिंत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत असं केल्याने दत्तगुरूंची विशेष कृपा आपल्यावरती होते आणि धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही आपल्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते या उपायामुळे त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी उमराच्या झाडाला स्पर्श करून आपल्याला हा उपाय करायचा आहे तुमच्या विवाहाविषयी काही समस्या असतील विवाह योग जुळून येत नसतील किंवा तुमचे प्रॉपर्टीचे वाद सुरू असतील कोर्ट कचे कचिरीमध्ये जे काही मॅटर असतील तर अशा वेळेस उमराच्या झाडाचे नित्यपूजन केल्यामुळे सुद्धा तुमच्या विवाहाचे योग जुळून येतील त्यासोबत प्रॉपर्टी संबंधी जी काही समस्या असतील तर त्या देखील दूर होऊ शकतील महाशिवरात्रीच्या दिवशी उमराच्या झाडाखाली थोडीशी माती आपल्याला आणायची आहे आणि ती माती जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये तुम्हाला दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर किंवा स्वामींच्या मूर्तीजवळ ठेवायची आहे त्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये असलेली सर्व अडचणी दूर होतात आता यानंतरचं जे झाड आहे तर त्याचं तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी पूजन करायचं आहे त्या झाडाला स्पर्श करायचं आहे ते झाड म्हणजे पिंपळाचे झाड ज्या झाडामध्ये साक्षात भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो ते झाड म्हणजे पिंपळाचं झाड बघा श्रीकृष्णाने देखील भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे की पिंपळाचं झाड हे त्याचं स्वरूप आहे त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दारिद्र्य दुःख संपूर्णपणे नष्ट करायचं असेल घरामध्ये लक्ष्मी सदैव नांदावी स्थिर राहावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे म्हणून आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे भगवान श्री विष्णूसोबतच देवी लक्ष्मी देखील या उपायामुळे तुमच्यावरती प्रसन्न होईल तुम्हाला सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होईल ब्रह्म पुराणाच्या एकशे आठ अठरा अठराव्या अध्यायामध्ये असं सांगितलेलं आहे की जो कोणी पिंपळाच्या झाडाचं नियमित पूजन करेल पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करेल त्याच्यावरती शनिदेवांची अवकृपा कधीही होणार नाही आणि स्वतः शनिदेवानी असं वरदान भक्तांना दिलं होतं जो कोणी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल त्याच्यावरती माझी कृपा सदैव राहील त्याची सर्व दोषांपासून मुक्तता होईल म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे हिंदू धर्मामध्ये पिंपळाचं झाड हे अत्यंत पवित्र पूजनीय मानलं जातं पिंपळाच्या झाडाच्या था मुळाशी विष्णूंचा वास आहे त्यानंतर देठामध्ये केशव आणि फांद्यांमध्ये नारायण आणि पानांमध्ये हरीचा वास आहे अशी मान्यता आहे आणि फळांमध्ये सर्व देव वास करतात म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे पिंपळाच्या झाडाचे विशेष पूजन करायचं आहे यासोबतच प्रखर पृतृ पितृदोष आणि जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ततेसाठी पिंपळाच्या झाडाचं पूजन करावं याशिवाय पापकर्मापासून सुद्धा पिंपळाच्या झाड पूजनाने मुक्ती मिळते आणि देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते कारण देवी लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय श्रीहरी विष्णूंची सेवा आहे त्यांचा निवास असलेल्या या पिंपळाच्या झाडाचे पूजन केल्यामुळे देवी लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती राहते झाडाला जर अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केल्याने तुम्हाला शनी दोषांपासून मुक्ती मिळते त्यासोबतच कठीणातील कठीण इच्छापूर्ती होते शत्रूंचाही नाश होतो अशी मान्यता आहे या झाडाचे निमित्त पूजन केल्याने काल सर्पदोष त्यासोबतच पितृदोष ग्रहदोष दोष असतील ते देखील शांत होतात महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे घर अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे देवपूजा करायची आहे महादेवांची विशेष पूजा सेवा करून झाल्यानंतर मग आपल्याला पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासाठी आपल्याला एक ताट तयार करायचं आहे त्यामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे या कलशामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे थोडंसे तीळ टाकायचे आहे त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्या आपल्या सोबत घ्यायचा आहे तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं अक्षदा फूल, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे हा दिवस तिथेच प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा घालायच्या आहे त्यानंतर या झाडाला स्पर्श करून तुमची इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे पूर्ततीसाठी भगवान श्री विष्णूकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण जे पाणी अर्पण केलेलं आहे त्यातलं थोडंसं पाणी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी नांदते या उपायामुळे भगवान श्री विष्णूसोबत देवी लक्ष्मीचेही आशीर्वाद आपल्याला लाभतात घरामध्ये जर पैशासंबंधित संबंधित काही समस्या असतील तर त्या पूर्णपणे नष्ट होतात घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होतं आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीची आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो तर बघा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या झाडांना तुम्हाला स्पर्श करण्याची किंवा पूजन करण्याची गरज नाही तुम्हाला जे झाड मिळेल त्या झाडाचं पूजन तुम्हाला करता येईल त्या झाडाचं पूजन तुम्हाला करायचं आहे कोणत्याही एका झाडाचं पूजन केलं तरीही चालेल किंवा जर तुम्हाला पाचही झाडाचं पूजन करता आलं तरी सुद्धा उत्तमच आहे त्याला झालेली सेवा स्वामींच्या जरणी अर्पण करते आजचा व्हिडिओ इथे संपवते व्हिडिओ आवडतो असेल हेल्पफुल वाढला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा भेटूया व्हिडिओ सोबत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी बोला हर हर महादेव